दास कृषीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, टेलिग्रामवर दास कृषी म्हणून जेवढं तुम्ही प्रेम दिलंय दास कृषीला, दास कृषीच्या चॅनलवर, दास कृषीच्या ग्रुपवर, त्याच प्रेमाखातर आपण <clears throat> बऱ्याच बऱ्याच जणांचे मेसेज पण होते की सर आम्ही यूट्यूबला सर्च करतोय दास कृषी, परंतु आम्हाला काहीच मिळत नाही. त्यामुळे आपण यूट्यूबवर आता काही दिवसापूर्वी आलोय आणि लगेच तुमचे day by day day by day एक एक लेक्चरने आपण तुमचे काही हार्ड टॉपिक आणि पी वाय क्यू ॲनालिसिस हे सगळं घेऊ. सध्या आपण आता कृषी सहाय्यक विद्यापीठाची ती जाहिरात थोड्या दिवसामध्ये येत आहेत आणि कृषी सेवकची जाहिरात आपली दोन हजार सव्वीसमध्ये जाण्याची जास्त शक्यता आहे. त्या संदर्भामध्ये आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून बोलू. तर मित्रांनो, कृषी सेवक ही जी बॅच आहे आपली, या व्हिडिओमध्ये त्यासंबंधी सर्व बोलणार आहोत आपण. तत्पूर्वी मी माझा परिचय, कारण बऱ्याच जणांना माझ्याबद्दल पण माहिती नसेल, कारण यूट्यूबवर आपले नवीन स्टुडंट किंवा नवीन फॉलोअर्स असू शकते. ठीक आहे, तर मी डुलदास गाडगे, दास सर म्हणून सर्वांनी परिचित केलंय, प्रसिद्ध केलंय. आणि माझं ॲग्रिकल्चर दोन हजार अकराला पी डी के व्ही अकोला अंतर्गत येणारं पांढरकवडाजवळील कोंगारा येथे झालंय. दोन हजार अकरा म्हणजे टू थाउजंड इलेवन. आता बऱ्याच जणाला अकरा म्हणलं का अठरा ऐकू जातं, त्यामुळे इंग्लिशमध्ये सांगतोय. ठीक आहे, तर आता मी दिसत नाही तुम्हाला, हे बघा मी, ठीक आहे, आलोय. आता आपले सर्व लेक्चर हे मोठ्या स्क्रीनवरच होत असते, म्हणजे एकदा लेक्चर अटेंड झाले की तुम्हाला विसरायला ते म्हणजे विसरूच देत नाही मी, असं लेक्चर राहते. तर knowledge, animation, tricks, comedy memes हे सगळं त्या लेक्चरमध्ये राहतील. ठीक आहे, आता अजून काय सांगायचं राहील तुम्हाला? हा, दोन हजार अकरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत आणि दोन आता जवळपास पाच ते सहा वर्षाचा आपल्याला टीचिंगचा अनुभव. ठीक आहे, अजून काही विचारायचं असलं तर मला मेसेज करा, पर्सनल मेसेज करू शकता, तो नंबर पण तुम्हाला इथंच मिळून जातील याच पी डी एफमध्ये. ठीक आहे, कोणत्याही क्वेरीसाठी तुम्हाला आन्सर मिळून जातील. अगोदर आपण कृषी सेवकची ही गॅरंटीवाली बॅच काय आहे त्याबाबत बोलू. बऱ्याचदा तुम्ही क्लास लावून देता, हां इथंच आहो मी. हां, आता मी आज तुम्हाला दिसणार नाही, आता एक दोन लेक्चर नाही दिसणार. आपलं जे मोठी स्क्रीन आहे ना ती आता रिपेरिंगला गेलीत, तर ती आल्याबरोबर मग सगळं व्यवस्थित होतील. आपले लेक्चर पण तुम्हाला त्यावरच मिळेल, मस्त एक नंबर वाटेल. डिजिटल आणि ते एच डी स्वरूपातलं इमेज वगैरे सगळं सगळं स्टँडर्ड काम. आणि एकदा लेक्चरमध्ये बसले तर बोर होणार नाही. ठीक आहे, <coughs> सॉरी.
तर मित्रांनो, तुम्ही काय करता, बऱ्याचदा एखाद्या क्लासवर जातात किंवा एखाद्या क्लासच्या ॲप्लिकेशनवर जातात आणि ती रेकॉर्डेड बॅच किंवा मग ती टेस्ट सिरीज लगेच परचेस करतात. परचेस केल्यानंतर त्या क्लासचा तुमचा संबंध कधी येतच नाही. ते क्लासवाले कधी बघत नाही तुम्हाला की तुम्ही टेस्ट सोडवली की नाही सोडवली. ते क्लासवाले बघत नाही की तुमच्या बॅचमधले तुम्ही लेक्चर बघितले की नाही बघितले. त्यांना काहीही घेणं देणं नाही. उलट ते तुम्हाला एक मर्यादित वेळ व्ह्यू लावून देतात, चार व्ह्यू, पाच व्ह्यू, मग झालं, तेवढ्यामध्ये तुम्ही समाधान माना. आणि तुमच्याकडून काय होतं ते सांगतो मी आता. विद्यार्थ्यांकडून काय होतं नेहमी की ते एखादा लेक्चर, एखादा क्लास घेऊन घेतात, सुरुवातीचे दोन चार दिवस बघतात, नंतर अधेमध्ये कुठंतरी कधी कधी बघतात, मग मूड आलं तरच बघतात, नाहीतर मग चार चार आठ आठ दिवस जशान तसंच राहतं. नंतर मग जाहिरात आली किंवा एखादी न्यूज आली की कृषी सेवक येत आहेत, नंतर एक दोन दिवस परत तसंच करता. हा जो तुमचा बेशिस्तपणा आहे तो तुम्हाला कृषी सेवक पासून लांब करत आहे. आता माझ्याजवळ इथं कॅमेरा नाही ना, तर मला इथं मी ॲक्शन करत आहोत, मला ते दिसलं असतं. तर आता हातवारे तर तसे होणारच आहे. तर हा जो तुमचा बेशिस्तपणा आहे ना, तोच कृषी सेवक पासून तुम्हाला लांब करत आहे. ठीक आहे. आणि आता तुमचाच नाही, आता ऑनलाईनच्या या जगामध्ये बरेच जण आहे, ninety percent people are same. ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला जर क्लास जॉईन करायचा असेल ना, तर त्या क्लासमध्ये तुम्ही रमले पाहिजेत आणि त्या क्लासवाल्यांनी तुम्हाला रमवलं पाहिजेत. नुसतं रमणे आणि रमवणे नाही, तर तुमची पोस्ट काढून दिली पाहिजे. हजार ऍडमिशन आले, पाचशे ऍडमिशन आले ना, तर पाचशे जणाला वाटलं पाहिजेत का आपली पोस्ट निघालीच पाहिजे. एकदा कदाचित एक दोन मार्क्स, दोन तीन marks, luck by chance, shift hard आली, हे ते वेगवेगळे रिझन असते, ते तर लागू पडतात सगळ्यांनाच. ठीक आहे. तर ते सगळे ह्या सगळ्या बाबी घडल्या पाहिजेत असं मला वाटतंय. आता हे बऱ्याचदा घडत नाही आणि सध्या तरी घडत नाही सध्याच्या पोझिशनले. तर आपण कृषी सेवक गॅरंटीवाली बॅचमध्ये तुम्हाला गॅरंटी दिलेली आहे की तुम्ही कृषी सेवक बनणारच शंभर टक्के. नुसतं हे काय म्हणतात त्याले, शब्दांचा खेळ नाही किंवा हवेत लाता मारणं असलं वगैरे काही नाही. तुमची गॅरंटी घेतलेली आहे. एकदा तुम्ही जॉईन झालेत ना, गॅरंटी गॅरंटेड आहे सगळं. हम्म ते तुमची कृषी सेवक करून द्यायची, कृषी सेवक तुम्हाला घडवायची. तर ती एक प्रोसेस आहे मित्रांनो. त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला टाकलं जातं. हो, तुम्हाला शब्दशः टाकलं जातं त्या प्रोसेसमध्ये आणि तुमच्याकडून ते सगळं करून घेतलं जातं. आता तुम्हाला ह्या सगळ्या कृषी सेवक गॅरंटीवाल्या बॅचमध्ये आता ही ॲक्च्युअली मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये ही बॅच आहे पहिले तर. ठीक आहे. आता ते प्रोसेस काय आहे ते आपण पुढे पुढे बघणार आहोत. जस्ट मला हे इरेज करू द्या. मगाशी काय झालं माहित आहे का, पूर्ण लेक्चर डिलीट झालं, रेकॉर्ड केलं आणि डिलीट झालं, पण आता ते जाऊ द्या. ठीक आहे, झालं सेकंद.
तुम्हाला लाईव्ह पण मिळेल, रेकॉर्डेड पण मिळेल आपले लेक्चर. आणि एक थोडे दिवस माहीत आहे का, आपण एक दोन दिवस यावरच घेऊ आपलं रिपेअर होऊन येईपर्यंत. तुम्हाला आता हे कसं अर्जंट होतं, तुम्हाला हे सगळं सांगणं, बॅच काढणं, त्यामुळे हे आपण लॅपटॉप थ्रू घेत आहोत मी. ठीक आहे. माझा परिचय मी तुम्हाला सांगितला त्या पद्धतीनुसार. सो आता मी सध्या तुमच्यासाठी अविरत काम करत आहोत, हे यासाठी अविरत काम करत आहोत एक हजार कृषी सेवक बनवण्यासाठी. सध्या तरी माझ्या मागं एवढंच काम आहे. आणि एक आमचे अजून एक पुणे परीक्षा आहे, तिथे पण थोडं बहुत गायडन्स होत आहे. तर सध्या आपलं फोकसली जे चालू आहे ना, हे माझं ध्येय आहे, हे माझं स्वप्न आहे, एक हजार कृषी सेवक घडवणं. आणि ते कशासाठी घडवायचे तर ते तुम्हाला सांगतोच. ठीक आहे, आपण येऊ आपल्या मेन टॉपिकवर. तर आहेत असा टॉपिक आहे आपला कृषी सेवकसाठी ही बॅच जी आहे ते मराठी आणि इंग्लिशमध्ये. आता गॅरंटी ऑफर आहेत, आपण गॅरंटी दिलेली आहेत, तुमचं Selection होणारच आहे. सर तुम्ही नुसतं शब्दानं बोलतात का? नाही, शब्दानं नाही. आपण तुमची फीज जी आहेत ना ती Selection झाल्यानंतर घेणार आहोत. तर आता फक्त नॉमिनल फीज घेत आहोत. नॉमिनल फीज का घ्यावी लागत आहे त्याबाबत मी पुढं बोलणारच आहोत नॉमिनल फीज बाबत. एकदा एकच मिनिट, हे बघा पुढं आहेत ते सगळं. तर यामध्ये कृषी सेवक Selection करून देण्याची गॅरंटी आहे, नो एक्सक्यूज. तुम्हाला वेळ पडली तर मी रागावू पण शकतो आणि तुम्हाला वेळ पडली तर तुमचं कौतुक पण होऊ शकतं, कारण मला तुमची पोस्ट काढून देणं खूप गरजेचं आहे, खूप अर्जंट आहे असं म्हटलं तरी चालेल. एकदा घेतलेला काय म्हणता येईल, म्हणजे आता एकदा जर तुम्ही म्हटलंय तर ते झालंच पाहिजे, नाहीतर मग ते काही नाही, बोलण्यात काहीही अर्थ नाही तुमच्या. मला कसं तरी कोणाकडे जायचं, क्लास लावायचं आणि कुठेतरी क्लास करायचं, थोडे बहुत व्हिडिओ लेक्चर पाहायचं, असल्या भानगडीत पडू नका तुम्ही. आणि हे असं परफेक्शन पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्शन पाहिजे, तर तर तुम्ही जिंकू शकता, नाहीतर स्पर्धा एवढी आहे की भयानक. त्यामुळे इथं गॅरंटी दिलेली आहे आपण. गॅरंटी नंतर काय, Selection नंतरच फीज घेण्यात येईल, हे पण तुम्हाला सांगितले. सोळा हजार फीज आहे, पुढे तुम्हाला फीज येईल आफ्टर Selection. आता सध्या द्यायची नाही, सध्या काय द्यायचं आहे मग, सध्या नॉमिनल फीजवर ऍडमिशन होईल आणि Selection न झाल्यास या नॉमिनल फीजमधून सुद्धा तुम्हाला फिफ्टी पर्सेंट रिटर्न होईल. अजून काही पाहिजेत का? मग हे गॅरंटी आहे. मुळात तुमची गॅरंटी जी आहे ते सिलेक्शनची आहे. कृषीच्या सर्व विषयाचे व्हिडिओ लेक्चर स्वतः मी घेणार आहोत, दास सर स्वतः घेतील सर्वच्या सर्व लेक्चर. हॉर्टिकल्चर दुसऱ्याकडं, ते ॲग्रोनॉमी तिसऱ्याकडं, असल्या भानगडी नाही, वन मॅन आर्मी. त्यामुळे मी हे गॅरंटी घेतो, माझ्यावर मला तेवढा विश्वास आहे, त्यामुळे सांगतोय तुम्हाला. ठीक आहे. आता त्यानंतर बघा, संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर होतील मित्रांनो.
आणि जर ही जर एक्झाम I B P S कडे गेली तर I B P एसच्या पॅटर्नकडे वळवला जाईल हा ही सगळी बॅच. आणि नंतर जर टी सी एस कडे गेला तर टी सी एस साईडनं वळवल्या जाईल आणि जर एम पी एस सी कडे गेला तर एम पी एस सी कडे वळवल्या जाईल. हा सगळा काय म्हणता येईल पॅटर्न. अभ्यासक्रम तुमचा एकच राहतील, अभ्यासक्रम तोच राहतील. आपण या दोन महिन्यामध्ये जे ॲग्रिकल्चरचे कोर सब्जेक्ट आहेत, कोर सब्जेक्ट बरं का, हॉर्टिकल्चर हॉर्टिकल्चर असो किंवा मग ॲग्रोनॉमी असो किंवा मग आता आपलं विस्तार शिक्षण असो किंवा मग आता यांत्रिकीकरण असो, ते सगळे कोर कोर सब्जेक्ट आपल्याला कव्हर करायचे आहेत दोन महिन्यामध्ये. नंतर डिसाईड झालं पेपर कोर कोण घेणार आहे, तर मग लगेच तेच लेक्चर, तेच पॅटर्न जे आहे आपल्या परीक्षेचा, टेस्टचा, तो सगळा त्या I B P S किंवा एम पी सी प्रमाणे वळवल्या जाईल. तुम्ही टेन्शन घेऊ नका, I B P S कडे गेलं तर कसं होईल, एम पी सी कडे गेलं तर कसं होईल, ते सगळं दास सर बघून घेतील. तुमचं सिलेक्शन करून देण्याची गॅरंटी घेतली ना, मग तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं ना. फक्त मास्तर बोलते ते ऐकायचं, पहिलेच सांगतोय. कारण तर होऊ शकते माझं वय तुमच्यापेक्षा कमी असेल तर मोठा लहान भाऊ समजून ऐकायचं, आणि होऊ शकते माझ्यापेक्षा तुमचं वय लहानच असेल मोस्ट ऑफ the, पण तर मोठा भाऊ समजून ऐकायचं. सांगतोय तुम्हाला, रागावलं तरी ऐकायचं, कारण तुमचं पोस्ट काढून द्यायची आहे मला, शंभर टक्के काढून द्यायची आहे. त्यामुळे हे सगळं प्रयत्न चालले. उगाच टाइमपास काहीतरी असेल, मग सर मी मास मनानं करेल सगळं हे कारभार, तर असं चालणार नाही. पहिलेच सांगतोय, तुमच्या मनाचा कारभार तुमच्या मूड प्रमाणे चालतो, जिकडं तिकडे वळवत राहते तुम्ही, त्या प्रोसेसमध्ये बसतच नाही, योग्य रस्ता मार्गदर्शन तुम्हाला मिळतच नाही. उगाच कुठेतरी काहीतरी शहाणपणा करू नका. त्यामुळे एका प्रोसेसनं जायचं आहे, प्रॉपर वेनं जायचं आहे, तर ते व्यवस्थित घेऊन जातो. गॅरंटी दिली ना एकदा, तुम्ही तेवढा विश्वास दाखवायलाच पाहिजे मास्तरवर. जेव्हा जसं आपण डॉक्टरवर विश्वास दाखवतो तसं त्या मास्तरवर दाखवायला पाहिजेत. अहो लावलाय ना याच्याकडे क्लास, तर तो मला बनवणार म्हणजे बनवणार. डोळे झाकून मास्तरनं सांगेल तसं ऐकायचं, सांगेल तेवढ्या टेस्ट, सांगेल तेवढे लेक्चर अटेंड झालेच पाहिजे. दोन नाही तीन वेळ. बाबा तो पाच व्ह्यू दिले आणि तुला चार व्ह्यू दिल्यानं तुला सहावा व्ह्यू लागते का, चल घे, पण ते ते सगळं कर. आपल्याला रिव्हिजन पण करायचंय व्यवस्थित, सगळं व्यवस्थितच होतील. व्हिडिओ लेक्चर स्वतः मी घेणार आहोत, मास्टर प्लॅननुसार अभ्यास राहतील आपला, आणि या अभ्यासक्रमानुसार व्हिडिओ लेक्चर राहतील. मास्टर प्लॅन तुम्हाला माहित आहे, आपला डेटनुसार किंवा डेनुसार साठ दिवसामध्ये तो डिवाइड केलेला आहे आणि सगळे टॉपिक यामध्ये कव्हर केलेले आहे. तर ते day by day day by day तुम्हाला गायडन्स केलं जातं, एक एक टॉपिक दिला जातं, रोज सकाळी एक टॉपिक दिलं जातं, त्यावर गायडन्स केलं जातं, कोणत्या पुस्तकातून ते वाचायचं, हे ते सगळ्या भानगडी. त्याच्यानंतर तुम्हाला शॉर्ट नोट्स दिली जाते, त्यावर तुम्हाला अभ्यास करायचा असतो आणि संध्याकाळी टेस्ट द्यायची असते. हे सगळं मास्टर प्लॅनमध्ये आतापर्यंत आपण अशा पद्धतीने अभ्यास करत आलेला आहोत. आणि तुम्हाला सांगतोय, मागच्या मास्टर प्लॅनमध्ये शंभरपेक्षा जास्त आपले पोरं महाराष्ट्र शासनाच्या शासन सेवेत आहे, ग्रामसेवक आणि कृषी सेवक म्हणून. सगळ्याचे इंटरव्ह्यू येतील क्रमाक्रमानं. आता युट्यूबवर आलो आपण, सगळं व्यवस्थित होतील, ठीक आहे.
तर आता या भरतीमध्ये आपल्याला एक हजार krushi sevak घडवायचे आहेत. तर मागच्या वेळेस शंभर घडले तर ते कमी झाले, मी खूप नाराज झालो होतो. त्यामुळे ठीक आहे, जाऊ दे, आता आपण ते यूट्यूबला नाही ना, ते आपल्या ग्रुपवर पण नाही टाकलंय कोण कोण घडले आणि कोण कोण नाही. तर पण यावर्षी सगळं नियोजित, सगळं सुव्यवस्थित होतील. ठीक आहे, कारण मागच्या वर्षीचा I B P S तर ते माहीत आहे तुम्हाला, सिलेबस एक दिलाय, पेपर वेगळाच आलाय आणि त्या पेपरमध्ये काय तर ते मराठी ट्रान्सलेट केलेलं, मराठीच्या पोरांना अजिबात कळत नव्हतं. त्या वेगळा विषय आहे, नंतर बोलू, उगाच व्हिडिओ वाढतील आणि मग लगेच तुम्ही दहा सेकंद पुढं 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 असल्या भानगडी करत राहाल. साठ पेक्षा जास्त टेस्ट राहतील या मास्टर प्लॅनमध्ये. आपल्याला साठ पेक्षा जास्त टेस्ट असते, टॉपिकनुसार टेस्ट असते आणि कोर सब्जेक्ट पूर्ण क्लिअर केला जातो या टेस्टमध्ये पण. आणि जर I B P S असेल तर I B P एसनुसार टेस्ट वळवली जाते, एम पी एस सी असेल तर एम पी एस सीनुसार, दोनच आपल्याजवळ आहे. जर टी सी एसनं विद्यापीठाचं जर घेणं निश्चित झालं, ॲडमध्ये येतील तर ते मग टी सी एसनुसार वळवायचं. ठीक आहे. ग्रुप डिस्कशन, ग्रुप डिस्कशन राहतील, अगोदर व्हिडिओ लेक्चर मिळेल. प्रोसेस काय, अगोदर व्हिडिओ लेक्चर मिळेल, नंतर प्लॅननुसार तुम्हाला अभ्यास करायचा. म्हणजे व्हिडिओ लेक्चर केलंय तुम्ही, तुम्हाला समजलंय या या टॉपिकमध्ये असं असं आहेत, तर त्यानंतर तुम्हाला थोडंसं ते टॉपिक समजून घ्यायचं आहे, वाचायचं आहे, अभ्यास करायचा आहे, त्यानंतर टेस्ट सोडवायची आहेत. इन केस तुम्ही व्हिडिओ लेक्चरही केलं, अभ्यासही केला, नंतर टेस्ट सोडवली, शंभर मार्काची टेस्ट तुम्हाला सत्तर मार्क आले, मग तीस मार्क का ना आले, तर त्यासाठी हे दास मास्तर बसून आहे. तर तुम्ही अजिबात निवांत राहा, फक्त अभ्यास करा. त्यामुळे ते सगळं मी क्लिअर करून देईल, दहा मा तीस मार्काचा डिफरन्स जो राहील तो. आणि त्यानंतर टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला ग्रुप डिस्कशन करायचा, म्हणजे एखादा पार्ट राहिला, काही समजत नाही तर ते मित्रा मित्रांमध्ये समजून जाते. वीस वीस लोकांची एक एक बॅच पडेल, त्यामध्ये तुम्हाला ग्रुप डिस्कशन करावंच लागेल. रोज संध्याकाळी जी एफ सोबत बी एफ सोबत जर तुम्ही चॅटिंग करत असाल तर तेवढे दिवस थोडं थांबवा, तेवढे दिवस आमच्या ग्रुप डिस्कशनला द्या, तर ते सगळं व्यवस्थित करेल मी, त्याचं टेन्शन घेऊ नका. वीस वीसचे तुमच्या बॅच पडेल आणि एक वीस मिनिटच तुम्हाला डिस्कशन करा करावं लागेल. त्यामुळे ते सगळं हे एक अभ्यास करण्याची मेथड आहे, चांगली मेथड आहे, लक्षात जास्त राहतील आणि कायम राहतील. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला अभ्यासाच्या ट्रिक्स मिळेल, चार्ट मिळेल. ह्या अभ्यासाच्या ट्रिक्स ज्या आहेत ना, होऊ शकतो तुमचा एखादा टॉपिक हार्ड गेला किंवा तुम्हाला आता तात्काळ फक्त समजते, तात्पुरता समजते, त्याच्यानंतर तुम्ही विसरता एक दोन महिन्यानंतर, तर त्यासाठी अभ्यासाच्या ट्रिक्स आहेत. म्हणजे प्रत्येक टॉपिकला ट्रिक्स लावलेल्या आहे, शॉर्ट ट्रिक्स आहेत आणि अशा म्हणजे मेमरी ट्रिक्स आहेत, तुम्हाला लक्षातच राहतील. आणि चार्ट स्वरूपात आपलं सगळं शिकवणं, सगळं सुव्यवस्थित काम आहे, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नको. ठीक आहे. आणि मीम्स वगैरे सगळे लागतील. शॉर्ट नोट्स, स्टडी मटेरियल, हे परत शॉर्ट नोट्स आहे. स्टडी मटेरियल काय मिळणार शॉर्ट नोट्स स्वरूपात. आणि आता बाजारात जे आहे खूप बल्की बल्की आहे, तर ते तसं नकोच, कारण ते रिव्हिजन होत नाही आणि पोस्ट हुकून जाते मग.
आता सोबत राहण्याची हमी आपण दिलेली आहे. एकदा तुम्ही दास कृषीमध्ये आलात ना तर तुमचं Selection होईपर्यंत हा दास मास्तर तुमच्या सोबतच राहतो. कधी मेसेज करा, कधी फोन करा, मास्तर नेहमी तुम्हाला रिप्लाय भेटेल. आणि जर व्यवस्थित असलं तर बरं का, नाही तर उगाच सर झालं का जेवण, सर काय करताय. आता मुलींना जास्त सवय आहेत, पहिले सांगतोय, असल्या भानगडी करू नका. कामाचं ते बोला, मास्तर लवकर रिप्लाय देतील आणि बोलतील पण फोन आला तर. याचं अजिबात टेन्शन घ्या. याचं तुम्ही स्टुडंट असेल तर, असाही मी बोलतो बऱ्याच जणांसोबत, नसेल स्टुडंट तरी पण ठीक आहे. आता कास्ट कॅटेगरीनुसार विभाग निवडीपासून तर निवड होईपर्यंत, म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरताना सर आम्हाला कोण याच्यात भरायचं, कोणता विभाग घ्यायचं, हे ते ह्या सगळ्या भानगडी सगळे क्लिअर करणार वन बाय वन. आपल्याजवळ दोनशे जरी ऍडमिशन असल्या तर दोनशे पोरांचा मी वन बाय वन सगळं क्लिअर करेल, एक एका जणांना व्यवस्थित समजून सांगेल. चौदा वर्षाचा अनुभव आहे, ठीक आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित करेल. मागच्या बॅचवाल्यांना तुम्ही विचारून घ्या, आता जे सर्व्हिसमध्ये आहेत त्यांना पण विचारू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर हे पोट्टे, ठीक आहे, तुमच्या सोयीनुसार मार्गदर्शन. स्पर्धा परीक्षा करणारे असते. आता बहुधा लोक ज्या ज्या पद्धतीने आहेत त्या त्या पद्धतीनुसार आपण मार्गदर्शन करता, तर त्यांच्या सोयीनुसार पण मार्गदर्शन होते. गृहिणी असेल, घर म्हणजे घरच्या आपल्या लेडीज मॅरिड झालेल्या, तर त्यांच्यानुसार पण गायडन्स आहेत. स्वतः मी त्यांना त्यांना समजून घेईल, त्यांचा टायमिंग कसं आहे, कोणत्या याच्या टायमात अभ्यास करताय, कोणतं राहिलंय, कोणतं झालंय, किती मार्क्स पडताय किती नाही, हे सगळं त्यांच्या त्यांच्या टायमानुसार बघेल मी. त्यामुळे त्याचं काही तुम्ही लोड नका घेऊ. कंपनीमध्ये काम करणारे असेल तर त्यांना त्यांचा मला शेड्यूल माहीत आहे कसं काय आहे, तर प्रत्येकासोबत मी बोलणारच आहोत, त्यांच्या त्यांच्या शेड्यूलनुसार हे सगळं नियोजित आहे. शेती करणारे पण आहे आपले काही बांधव, Part-Time जॉब करणारे पण आहेत, दहा ते पाच नोकरी करणारे पण आहेत. तर यांचे वैयक्तिक वेळापत्रक स्वतः दास सर म्हणजे स्वतः मी समजून घेणार आहोत, त्यानुसार मार्गदर्शन करणार आहोत. अजिबात काही काळजी करायची नाही. सर माझी सासू मला लई त्रास देते आणि मी माहेर जाऊनच अभ्यास करतोय, किंवा मग सर आता पाणी लावलंय आम्ही, म्हणजे ते सिंचन, तर त्यामुळे आता वेळच भेटत नाही भेटत नाही. संध्याकाळची गव्हर्नमेंट लाईन देत आहे, त्यामुळे लाईट दिवस नसल्यामुळे आम्हाला संध्याकाळी पूर्ण रात्र जागा काढावं लागत आहे, जागून काढावं लागत आहे. <clears throat> गव्हाची रखवाली करण्यासाठी, गव्हाला पाणी देण्यासाठी. असे लेकरं असले तरी त्यांना पण कृषीसेवक घडवणार आहेत मास्तर. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, फक्त तेवढं फॉलो करायचं सांगितलं तेवढं तुम्ही रोजचं जर फॉलो केलं तर सगळं व्यवस्थितच होणार आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, पॉझिटिव्ह राहायचं, बी पॉझिटिव्ह, निघणार आहे जॉब, ठीक आहे. आता बाकीचे हे दहा ते पाच वाले असो की Part-Time वाले असो, सगळ्यांच्या सोयीनुसार ते सगळं होतील. आता पहिले सुरुवातीचे शंभर विद्यार्थी आहेत त्यांना एक हजार फीज आहेत आणि निवडीनंतर सोळा हजार भरायचे आहे. निवड नाही झाली तर नाही भरायचे आहेत, पहिलेच सांगतो, निवड नाही झाली तर नाही भरायचे, निवड नाही झाली तर वरून हे एक हजार मधले पन्नास टक्के रिटर्न होऊन जातील.
ठीक आहे, हे एक हजार मधले पन्नास टक्के रिटर्न होऊन जातील, अजिबात काळजी करायची नाही. पण ते तशी वेळ येऊ देणार नाही, तुमचं Selection शंभर टक्के होऊ होऊनच जातील. कारण मग माझे सोळा हजार इकडे लटकून आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, शंभर टक्के तुमचं Selection फिक्स आहे. नुसतं हे बोलून दाखवत ना मी, त्या प्रोसेसमधून तू <coughs> सॉरी हं, त्या सगळ्या प्रोसेसमधून तुम्हाला असं ते फिरवत फिरवत घेऊन जाऊन त्या कृषी सेवकापर्यंत पोहोचवून देणार आहोत. <clears throat> ठीक आहे, तर एकशे एक नंतर जेवढे ॲडमिशन येतील त्यांना पंधराशे रुपये फीज लागेल, सोळा हजार मग ते निवडीनंतर. आता हे <clears throat> nominal admission fee का घेतो आपण, तर ते तुम्हाला सांगतोय, नाहीतर उगाच म्हणायचे <clears throat> sir तुम्ही गॅरंटी दिली आणि <clears throat> Selection झाल्यानंतर फीज भरा असं म्हटलंय ना, आता सांगते हजार रुपये भरा, तर त्याबाबत मी बोलतोय, पुढे बोलतोय, ते बोलणं लय अर्जंट आहे आणि <clears throat> ही फीज घेणं पण तेवढंच अर्जंट आहे. नंतर परत पाचशे प्लस असेल तर दोन हजारावर जाऊ शकते, तर त्यामुळे लगेच ॲडमिशन करा. एका किडा माकोडा दिसताय. <clears throat> विशेष सूट कोणासाठी आहे? मास्टर प्लॅनचे जे विद्यार्थी असेल मागचे आपले, त्यांना दहा टक्के सूट आहेत. माजी सैनिक किंवा दिव्यांग दिव्यांग वगैरे असेल त्यांना पन्नास टक्के सूट आहेत. तेवढी आपली सामाजिक बांधिलकी आहेतच. आणि एक असा दिव्यांग असेल तर सर मी काहीच भरू शकत नाही किंवा असा एखादीची आर्थिक परिस्थिती नाहीच, खरं बरं का, नाही तर कोणाचे उगाच उपकार करून घ्यायचे नाही. आता अगोदर सांगतोय तुम्हाला, शिस्तीत राहायचं, शिस्तीत जगायचं, <clears throat> उगाच कोणाची दया घ्यायची नाही. आणि जर एखाद्याची खरंच परिस्थिती असेल तर या दास मास्तर आहे तुमच्यासाठी, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. <clears throat> फ्रीमध्ये होईल हा, या, काही हरकत नाही. पण उगाच छोट्या छोट्या कारणासाठी नाही तर काहीतरी खोटं बोलून असल्या भानगडीत पडू नका. कधी ना कधी ते उघड होतेच, मास्तरला लई वाईट वाटेल, उगाच काहीतरी फसवलं विद्यार्थ्यांना, पण तो दुर्लक्ष करेल मास्तर, त्याचं तेवढं काही नाही. एक हजार कृषी सेवक बनवायचे आपल्याला, घडवायचे आहेत मित्रांनो. हे आपलं अंतिम ध्येय आहेत. अंतिम ध्येय असं आहे की जर माझे एक हजार कृषी सेवक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तिकडं नाशिक विभाग असो, कोकण विभाग असो, की आमच्याकडे इकडं विदर्भातील नागपूर, अमरावती, की आमच्याकडे अजून छत्रपती समजा संभाजीनगर, लातूर, नाशिक, पुणे विभाग की कोल्हापूर विभाग असो, सगळीकडं आपले जर दास कृषीचे एक हजार कृषी सेवक राहतील तर ते चित्र कसं असेल ते आठवा, त्यानंतरचं समाधान आठवा. आता मेन तुम्हाला समाधान सांगतो, हे माझे एक हजार कृषी सेवक जर संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या सेवेशी लागले तर महाराष्ट्र लवकरच विकसित होईल, त्यापेक्षा लवकर माझा शेतकरी विकास करेल, कारण त्यांना योग्य वेळी योग्य योजना भेटेल आणि त्या योजनेतून त्याचा आर्थिक विकास होईल. या सगळ्या म्हणजे काय त्या बाजू तुम्हाला व्यवस्थित मी समजून सांगेल नंतर कशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यासाठी काम करू शकता.
आपलं मेन ध्येय जे तेच आहे तर तुम्ही शेतकऱ्यासाठी काम करावं मित्रांनो, बाकी काही नाही. नाही तर तुमचं यामधून तर तसं तुमचं आयुष्य पण घडणार आहे आणि तुमचं स्वप्न पण पूर्ण होणार आहे. पण शेवटी समाधान माणसाला आवश्यक आहे, नाही तर मग ते काय बेकार आयुष्य होऊन जाते. तर ठीक आहे, दास कृषी अकॅडमी कृषी सेवक आणि ग्रामसेवकसाठी फक्त या दोनच पोस्ट तयारी करून देत आहेत. आणि आपल्याजवळ एम एस सी असो किती पी एच डी असो किती बी एस सी ॲग्रीचा विषयच नाही, डिप्लोमापासून तर पी एच डीपर्यंतचे सगळे पोरं येत आहेत कृषी सेवक आणि ग्रामसेवक होण्यासाठी. त्यामुळे सगळ्यांचं जवळपास सिलेक्शन करण्याचं आपण थांबलेलं आहे, म्हणजे ठाण थांबलेलं आहे. तर सिलेक्शन होतील आहे, फक्त तुम्ही ती प्रोसेस फॉलो करायची आणि आपण रागवणार किंवा मग कौतुक पण होणार त्याचं, ते शंभर टक्के होणारच आहे. तर ते राग मानायचं नाही, कारण तुमचं सिलेक्शन करून द्यायचं आहे मला, ते प्रोसेस फॉलो करायचे आहेत. पण मागच्या वेळे केली, बऱ्याच जणांचं झालंय. आता हे नंबर आहे आपला, कधी फोन करा, मिस कॉल द्या, नसेल पैसे तर, आणि व्हॉट्सॲप करा, मॅसेज रिप्लाय भेटून जातील. हे आपलं ॲप्लिकेशन आहे दास कृषी, इथं आपल्या सगळ्या फ्री मडी material, P Y Q test, सगळं सगळं तुम्हाला मोफतच सगळं मिळू शकते. जे आपलं पेड आहे, आता ही बॅच ही पण तिथंच आहे, सगळंच तिथं आहे दास कृषी ॲप्लिकेशनवर, सगळेच मिळून जातील. <clears throat> महाराष्ट्रात प्रथमच सिलेक्शनची गॅरंटी देणारा आणि सिलेक्शन नंतर फीस घेणारा क्लास, हो पहिलाच क्लास आहे आपला आणि क्रांती घडू शकते. कारण आता आपण हे चालू केलं तर बाकीचे क्लास पण, क्लासवाले पण चालू करू शकते, त्यामुळे हे कॉपी होणारच आहे आणि हे क्रांती घडणार आहेत. तर ठीक आहे, दास कृषी त्यामध्ये आता सहभागी राहतील आणि हा इनिशिएटिव्ह खूप चांगला आहे. यांच्या तोंडावरचं हास्य, चेहऱ्यावरचं हास्य तुम्ही बघून घ्या. आता हे बघा, बरं फीज का घेणार, नॉमिनल फीज का घ्यायची, तर बघा नॉमिनल फीज यासाठी घ्यायची मित्रांनो, तुम्हाला सांगतोय. नॉमिनल फीज यासाठी घेतोय आपण, टाइमपास विद्यार्थ्यांची गर्दी थांबवणे आणि सिरियस विद्यार्थ्यांसाठी योग्य वातावरण तयार करणे. तर मी जर म्हटलं तुम्हाला की तुमचे हे फीज आहे ते सिलेक्शन आफ्टर द्या, सिलेक्शन नंतर द्या, तर काय करेल, अहो हजार सोळा दोन हजार पोराचे ॲडमिशन होतील, दोन हजार, त्यामध्ये टाइमपास करणारे कसे येऊन जातील आणि उगाच ती गर्दी, ते चालेल का माझं डोकं? एका एका विद्यार्थ्यावर मला डोकं चालवायचं म्हटलं तर किती दिवस लागेल. तर आता आपल्याला जसे पाहिजे तसेच विद्यार्थी येतील, टाइमपास करणारे येणारच नाही, कारण एक हजार आपण फीज ठेवलेली, हे नॉमिनल फीज आहे. जर तुम्ही निवडणूक वगैरे बघत असाल ना, लोकसभाची निवडणूक असो किंवा राष्ट्रपतीची असो, थोडीशी फीज भरावी लागते, कारण की टाइमपास करणारे उमेदवार उगाच जाऊ नये बा त्या निवडणुकीच्या भानगडीत ना, त्या निवडणूक आयोगाचा टाइमपास होऊ नये यासाठी.
तर टाइमपास विद्यार्थ्याची गर्दी थांबवणे आणि तुमच्या अभ्यासात सिरियसनेस हे महत्त्वाचं आहे. नाहीतर उगाच खिशातून एक दमडी नाही गेली ना तर तुम्ही त्या लक्षही देत ना त्या बॅचकडं. तर त्यामुळे ते दमडी जाणं आवश्यक आहे. दमडी, हं, दमडी म्हणजे पैसा तुमच्या खिशातून थोडा बहुत जाणं आवश्यक आहे. दहा रुपये का असेना गेला तर दहा रुपयाचं कौतुक, आता दहा रुपयाची तेवढी किंमत राहिली नाही, पण एक हजार तुमच्या खिशातून गेले तर काही ना काही तुमची जबाबदारी राहते अभ्यास करण्याची पण. आणि सिरियसनेस राहिला तर मग मी मला पण ते थोडं सोयीस्कर जाते. आणि ज्याचं स्वप्न आहे, ज्याला खरंच नोकरी पाहिजे असेच या, उगाच टाइमपास नकोय मला, नोकरी काढून द्यायची मला तेवढं सोपं नाही. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी मला फॉलो कराव्या लागतात. आता त्यानंतर दास कृषीच्या तुमच्यावरील चालू खर्च काय ऑपरेटिंग एक्सपेन्सेस आहे तो पण भागवण्यासाठी ही एक हजार फीस कामी येतील. तर दर्जेदार शिक्षण देण्यासाठी आवश्यक आहे हो, कारण तुम्हाला नोट्स द्या, स्टाफचं पेमेंट करायला पैसेच लागणार आहे, कारण ते तुमच्यावरच काम करणार आहे शेवटी तो स्टाफ. आणि इकडं तिकडं जाहिरातीला पण पैसे लागतातच शेवटी, थोडंच ते पैशाचं असतेतच. त्यानंतर बघा, आणि हां, जर तुमचं सिलेक्शन झालं नाही ना मित्रांनो, पन्नास टक्के पण रिटर्न होतील, पण ही पाळी येऊ देणार नाही. मी तुमच्याकडून सोळा हजार वसूल करेल, तुमचं सिलेक्शन हमखास करून देईल. हां, तुमचा पहिला पगार तुम्ही दास कृषीला इथं यवतमाळमध्ये येऊन द्याल तुम्ही, सांगतोय मी आत्ताच, पहिलंच लेक्चर आहे, पहिल्याच लेक्चरमध्ये सांगतोय, आणि हे लेक्चर रेकॉर्ड करून ठेवा, कायम सांगतोय. ठीक आहे, तर हे यूट्यूबवर तर राहीलच म्हणा, <laughs> रेकॉर्ड करायचं काम नाही. तर दास कृषीचं अंतिम ध्येय जे आहे मी तुम्हाला सांगितलं तेच आहे, शासन आणि शेतकरी यांच्यामधील दुवा आहेत आपला कृषी सेवक, आणि जर त्यांना जर व्यवस्थित शेतकऱ्यासाठी काम केलं तर नक्की शेतकऱ्याचा विकास होईल. ठीक आहे, तर दास कृषीचे एक हजार कृषी स्वतःचे कृषी सेवकचे स्वप्न पूर्ण करून संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांना जरूर प्रगतीपथावर नेतील, हे माझा एक ठाम विश्वास आहे. तर ठीक आहे, लेक्चर आपलं वाढत किती झालं, सव्वीस सत्तावीस मिनिटाचं लेक्चर झालं, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीची ही बॅच आहे, ज्यांना जमतं त्यांनी जॉईन करा. टाइमपासवाले मीच घेत नाही, उगाच तसे दिसले तर ते फेकून देईल मी, जमतच नाही आपल्याला. शिस्त म्हणजे शिस्त, कारण सोपी गोष्ट नाही, मूड बाय मूड मूडनुसार करायचं काम नाही. हे पोस्ट काढायची आहे, स्पर्धा खूप आहे मित्रांनो, खूप भयंकर स्पर्धा आहेत, त्यामुळे जागा भरपूर आहे आपल्याला, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. एवढे तुमचं करून देईल ना की तुम्ही पण म्हणाल सर कधी परीक्षा घेऊ द्या, जमेल आपलं. तुमच्यामध्ये आत्मविश्वास आला म्हणजे माझ्यामध्ये आत्मविश्वास आला. तर ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळं आहेत. ज्यांना घ्यायचे ॲडमिशन त्यांनी घ्या. बाकी गोष्टी आता काय राहिल्या, मराठीमध्ये पण बॅच आहे आणि इंग्लिशमध्ये पण आहेत. अजून काही कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, डायरेक्ट फोन लावू शकता अजून काही असेल तर ठीक आहे. आणि आपले लेक्चर आता येत राहतील यूट्यूबवर, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, ह्या सगळ्या भानगडी तुम्ही ते करत बसा. जर चांगलं वाटलं तर करणारच आहे मित्रांनो, तुमच्यासाठी एवढं सारं करतोय तर त्यामुळे तुम्हाला करावं लागेल, नाही केलं तर एवढं काही नाही, पण ते करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद. थांबू आता इथेच. अजून काही राहिलं का सांगायचं तुम्हाला?
अजून काही असं राहिलं नाही, परंतु ठीक आहे, अजून एकदा सांगतोय तुम्हाला, त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला टाकायचं आहे प्रत्येकाला. हां, तर प्रत्येकाच्या सोयीनुसार ती प्रोसेस बनलेली आहे, ते सगळं मी ते बरोबर करून देईल तुमचं. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही त्याचं, आणि खूप डोक्याला ताणही नाही घ्यायचा, एकदम रिलॅक्स राहायचं. तीन चार घंटेच मास्तर तुमच्यावर काम करेल, तुमच्यावर काम करणार आहेत. हां हां ते लेक्चर वगैरे घेणं म्हणजे एवढं सोपंच आहे, पण तुमच्यावर काम करणं जे आहे ना ते लई अवघड आहे आणि तो कोणता मास्तर करत नाही. आजकालच्या याच्यात सगळं ऑनलाईनच्या याच्यात लई बेकार काम होऊन राहिले, फक्त पैसे कमवणं. ठीक आहे, जाऊ द्या त्या सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, थांबू मग. अजून काय असेल तर फोन लावा, डायरेक्ट नंबर आहेत. जास्त फोन लावू नका, नाही हजार पाचशे लोकांचा डायरेक्ट फोन यायचे, तसं बिसं काही करू नका. ठीक आहे, मेसेज वगैरे करा सुरुवातीला, नंतर फोन लावा. ठीक आहे, चल थांबू आता मग.